सद्रक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीदवाक्यानुसार चोवीस तास अहोरात्र पोलीस जनतेच्या संरक्षणासाठी उभे राहतात. यामध्ये वाहतूक पोलिसांची भूमिका महत्त्वपूर्ण असते. वारंवार उपाययोजना करून आणि वाहतुकीचे नियमांचे पालन करण्यासाठी प्रबोधन करूनही वाहन चालक याकडे दुर्लक्ष करताना दिसून येतात. या पार्श्वभूमीवर शासनाकडून दरवर्षी रस्ता सुरक्षा अभियान राबवले जाते. याही वर्षी संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील डोळासणे महामार्ग वाहतूक पोलीस मदत केंद्राकडून रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत वाहन चालकांमध्ये जनजागृती केली जात आहे. महामार्गावर मोठ्या प्रमाणात अपघात होत असतात. त्यात काही जण मृत्युमुखी पडतात तर काही जण जखमी होतात. अनेकांना कायमस्वरूपी अपंगत्वही येत असते. त्यामुळे अपघात टाळण्यासाठी व सुरक्षित प्रवास करण्यासाठी पुणे विभागाचे पोलीस अधीक्षक विक्रांत देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ता सुरक्षा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. त्यामुळे वाहन चालकांना वाहतुकीच्या नियमांसह दुचाकीस्वारांना हेल्मेट वापरासंबंधित सूचना करत मार्गदर्शन करत आहोत, अशी माहिती डोळासणे महामार्ग पोलीस मदत केंद्राचे पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब सांगळे यांनी दिली आहे.
आज महाराष्ट्र राज्य रा राज्यामध्ये रस्ता वाहतूक सप्ताह चालू आहे. त्यांना त्यानिमित्ताने पुणे विभागाचे पोलीस अधीक्षक साहेब श्री विक्रांत देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डोळासणे टॅपचे आमचे अधिकारी, सर्व आमचे अंमलदार हे रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने रस्त्यावर थांबून मोटरसायकल स्वार असेल, त्याला हेल्मेट नसेल तर हेल्मेटचं महत्त्व पटवून देऊन हेल्मेट कशी वापरावी याबाबत आणि काही लोकांवरती दंडात्मक कारवाई करतात, दंडात्मक कारवाई करून त्यांना मी समजावून सांगतो बाबा हेल्मेट वापरा, तसेच रस्त्याने होणारे अपघात कसे टाळावे याबाबत लोकांना मार्गदर्शन करत आहे. परत रस्त्याला लावणारे जे साईन बोर्ड आहेत, म्हणजे लावणारे खुणा कशाला पुलाला वगैरे काय म्हणतात, कशाला काय म्हणतात, हे सगळं समजून सांगून त्याला मार्गदर्शन करत आहोत. आणि त्या त्या पद्धतीनं एक जानेवारी ते एकतीस जानेवारी अखेरपर्यंत हा सुरक्षा सप्ताह चालू आहे.
तर यावेळी पोलीस हवालदार संजय मंडलिक, पंढरीनाथ पुजारी, पोलीस नाईक विठ्ठल शरमाळे, भागा धिंदळे, बापू हांडे, अजय आठरे हेही महामार्गावर उपस्थित राहून वाहन चालकांचे प्रबोधन करत आहेत. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.